ज्ञानेश्वर, असा व्हिडिओ घेऊन ठेव, समोर बसल्याचा व्हिडिओ घेऊन ठेव.
मग ते जेवढी येतील तेवढी बघू नंतर.
पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमधील धोत्रेची वाडी आणि भक्ताच्या वाडीमधील आज प्रमुख प्रवेश होतोय आणि त्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे ज्येष्ठ नेते नंदूजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले भगवान शेठ भोईर, धुले साहेब, तालुक्याचे अध्यक्ष दीपक शेठ श्रीखंडे, महिलांच्या अध्यक्षा रंजनाताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले नारायणजी डामसे, अशोकजी सावंत, माजी उपसभापती इंदुराताई, उपस्थित असलेले अरुणदादा, भूषणदादा, उपस्थित जयंत देशमुख, आमचा ऋषी राणे, करंजीकर साहेब, मधुकर घारे, सुचिता आणि सर्वच आजचे प्रवेश करते. पाथरज जिल्हा परिषद वार्ड म्हटला की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक बालेकिल्ला असलेला जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघामध्ये आपण अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मोठं प्राबल्य आहे. त्यामध्ये अशोक शेठ असतील, नारायण शेठ डामसे असतील, अरुणदादा असतील, आमचे पुंडलिकदादा असतील, सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, सुचिता असेल, ऋषी असेल. आता तर ऋषीचा आपल्यामध्ये एक ताकद वाढली. त्यामध्ये आदिवासी समाज सुद्धा आपल्यावर प्रेरित झालेला आदिवासी समाज आहे. आपण अनेक वेळा अशोकदादा तिथं बघतो का आपल्याला विधानसभेला मागच्या मला वाटते जिल्हा परिषदला भास्कर देसले आपल्या घड्याळावर निवडणूक लढवली होती. 5000 मतांनी त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपल्याला भूषणदादा आपली सीट लागली होती. त्यानंतर आता विधानसभेला तीच परिस्थिती होती. जवळजवळ आपल्या जर डमीचं मतदान पकडलं आणि आपलं मतदान माहीत जर पकडलं तर आपल्याला सुद्धा 4000 मतांची त्या मतदारसंघामध्ये आघाडी मिळाली. म्हणजे अनेक वर्ष आपल्या त्या मतदारसंघामध्ये आपली ताकद आहेच, परंतु अनेक संघटना मजबूत होत असताना, संघटना बळकट होत असताना महेश सारखा कार्यकर्ता आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतोय. मला वाटतं तो 10 वर्षापूर्वी आपल्या पक्षातच होता, बरोबर ना? आता पुन्हा एकदा तो आपल्या सोबत राहील, त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतोय, त्याचं मनापासून मी स्वागत करतो. तर आपण सर्वांनी आपण सर्व बघत आलेलो आहे. त्या परिसरामधील सर्व तरुण वर्ग असेल, आदिवासी समाज असेल, ज्येष्ठ मंडळी असतील, अशी तुमच्या या सर्वांच्या ताकदीने त्या मतदारसंघामध्ये आपल्या पंचायत समितीच्या 2 सीट असतील, जिल्हा परिषद असेल. आपण आघाडीमधून मागे लढलो होतो, त्यामध्ये अरुणदादांची पंचायत समिती होती, इंदिराताईंची पंचायत समिती होती. त्या दोन्ही पंचायत समिती आपण चांगल्या मताने जिंकल्या होत्या. आता जिल्हा परिषदची निवडणूक अगदी मला वाटते महिन्याभरातच लागेल. तिथे आदिवासी आरक्षण पडले महेश, तिन्ही आदिवासी आहेत, जिल्हा परिषदही आदिवासी आहेत आणि दोन्ही पंचायत समिती आदिवासी आहेत. आपल्या मंडळ आजच सांगेल का आपल्याला तिन्ही पंचायत, दोन्ही पंचायत समिती, जिल्हा परिषदचा विजय आपला आज नक्की असेल, त्यामध्ये काही बदल होणार नाही. आणि आज महेश सारख्या कार्यकर्ता येऊन आपल्याला आणि तुझे सगळे कार्यकर्ते असतील, आपल्या पक्षाची ताकद 100% वाढते. नारायणजी डामसे साहेबांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, ऋषी राणेंनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, अनेक लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला. संघटन आपण मजबूत केलेच, परंतु हे सर्व करत असताना आपल्याला संघटना टिकून ठेवून आपल्यामध्ये नवीन नवीन पक्षामधून अनेक कार्यकर्त्यांची भर आपल्या पक्षामध्ये कशी होईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यामध्ये सुपे साहेब, तुम्ही सगळी मंडळी अगदी मनापासून पक्षामध्ये काम करताय. आज दोन्ही गावामधला प्रमुख कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करायचा निश्चित केलेला आहे. मी दोन्ही गावातील भक्ताची वाडी असेल, धोत्रेवाडी असेल, सर्व कार्यकर्त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. त्यांना एक आज राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांना एक शब्द देतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सुखात दुःखात तुमच्या ताकदीनिशी तुमच्या सोबत असेल असंही आपल्याला शब्द देतो. तर आपण सर्व काम करत असताना आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही, तुम्हाला सर्व प्रकारची ताकद दिली जाईल. आपल्याला या येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुकीसाठी सुद्धा आपण सर्वांनी अगदी एकमताने काम करून आपली संघटना मजबूत करण्यासाठी आपण ताकदीने काम केलं पाहिजे. आणि आदिवासी समाजाचा कार्यकर्ते म्हटलं की पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमध्ये जास्त कार्यकर्ते आहेत. आपण सर्वच फक्त पाथरज वॉर्ड फक्त मर्यादित नाही. आता डामसे साहेब असतील तर पूर्ण तालुक्यामध्ये नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये लोकांना माहिती आहे. तुम्ही सर्व प्रमुख समोर बसले सर्व प्रमुख कार्यकर्ते आहेत. आपण पूर्ण तालुक्यामध्ये फिरलं पाहिजे. तालुक्यामध्ये आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल, आपण शेवटच्या माणसाला कसं समजावून सांगितलं पाहिजे. आणि सर्वांना आपण अगदी एक मताने आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मला वाटते 6 जिल्हा परिषद असतील, 12 पंचायत समिती असतील, ह्या जिंकण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने सर्वांनी ताकदीने काम करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही सगळे कार्यकर्ते अगदी प्रत्येक गावात जाऊन पाथरज जिल्हा परिषद वाढता आपण जिंकूच, परंतु 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती जिंकण्यासाठी आपण सर्वांनी कामाला लागलं पाहिजे. आता नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहे, 2 तारखेला निवडणूक आहे. मला वाटते पाथरज खांडस परिसरामध्ये आमचे साहेब अनेक आदिवासी समाज असेल, अनेक आपल्या परिसरामधील लोक इथे राहतात, त्या लोकांना सुद्धा आपण समजून सांगितलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ध्येय धोरण समजून सांगितलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढच्या काळामध्ये कुठली अडचण येणार नाही. आणि येणाऱ्या नगर परिषद सुद्धा आपला झेंडा अगदी डौलाने फडकवण्यासाठी आपण सर्वांनीच अगदी मेहनत केली पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे याप्रमाणे सर्वांनी जर काम केलं तर आपल्याला येणाऱ्या पुढच्या निवडणुका असतील त्या निवडणुकीला आपण खऱ्या अर्थाने अगदी मनापासून काम करून सर्व निवडणुका जिंकू असं मला एक आत्मविश्वास आहे. मी आपल्याला सर्वांनाच अगदी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करताय, तुमचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला पक्षामध्ये मान सन्मानाची वागणूक दिली जाईल असाही शब्द देतो. थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
चल तो आता. पटकन मागं. मागे सर, मागे सर.
महेश रसाळ शिंदेगट. शशिकांत वाघ, जगदीश भगत.
आता आवाज येईल.
शशिकांत वाघ, जगदीश भगत, पंढरी आगिवले, जगदीश दरवडे, हनुमान सांबरे, अजय ठोंबरे, गौरव भगत, मोहन दरवडा, अमर पारधी, गुरुनाथ गावंडा, रामनाथ भालिंगे, आंबोदादा आगिवले, रमेश भगत, सोमनाथ भगत, सुरेश आगिवले, सुनील भगत, अनंत भगत, गोपाल भगत, रमेश केवारी, सिद्धार्थ सांबरे, रुपाली रसाळ, दीपाली वाघ, वनिता भगत, पायल भगत.
ज्ञानेश्वर, इकडे ये ना तू मागे आणि ह्या आतमध्ये घुसव. सार्थक, सार्थक,
फुलचंद दादा,
आता मागे, आता मागे जा, आता मागे.
अक्षय,
चला, टाक ना ये, टाक दोन तीन. काय काय ज्ञानेश्वर, ये मागे.
तुम्ही व्हिडिओ घ्या आणि आम्ही बाजूला या.
हे घे, घे.
या या मागे.
दर्शन या
या मागे एक स्टेप मागे.
भाऊ, आमचा महेश दादा म्हणजे आमचा मोठा भाऊ हा. आणि आज आमच्या युवक कार्यकर्त्यांना महेश दादाच्या रूपाने एक मोठा बलाढ्य नेतृत्व आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे महेश दादाचं खूप खूप स्वागत.
ज्ञानेश्वर मागून फोटो, एक फोटो पण घे, फोटो पण घे,
फोटो पाहिजे.
फोटो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
या बागडे साहेब, बाजूला. थांबा एक मिनिट. ओके.
सार्थक टाकू लागला. सार्थक मागे. हो.
तुम्हाला स्पेस केलाय, तुम्हाला स्पेस केलाय, स्पेस केलाय तुम्हाला.
आज या ठिकाणी सन्माननीय सुधाकर घारे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून जिते येथील श्री बबन जाधव हे सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत आणि त्यांना शुभेच्छा.
आज जर बघितलं तर राष्ट्रवादीमध्ये आज पाथरज जिल्हा परिषद वार्डमध्ये शिंदे गटाचे कार्यकर्त्यांनी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केलेला आहे. एकूणच जर बघितलं तर कर्जत तालुक्यामध्ये सुधाकर घारे यांचं नेतृत्वावर विश्वास ठेवत आज मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत असताना तालुक्यात कुठेतरी सुधाकर घारे यांचं वर्चस्व वाढत चाललंय का असा प्रश्न उपस्थित होत जातोय.
हा? हो ना बाबा, हो मेन माणूस या. हा?
चला मागे चला, चला मागे.
या खुर्चीवर मी ऍडजस्ट करतो.
ज्ञानेश्वर पुढे ये बाबा. काय चाललंय का? सार्थक
महिना.
.
आज जर बघितलं तर राष्ट्रवादीमध्ये पाथरज जिल्हा परिषद वार्डमधील अनेकांचा पक्षप्रवेश येथे झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर हा पक्षप्रवेश कुठेतरी प्रस्थापितांना पाथरज जिल्हा परिषद वार्डमध्ये मोठा धक्का समजला जातोय. आज या पक्षप्रवेशाला जर बघितलं तर राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश पार पडला आहे. याच ठिकाणी जर बघितलं तर नारायण डामसे हे इथे उपस्थित झालेले आहेत. राष्ट्रवादीमधील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.